इच्छित मनोरथ सफला संती. कल्याण कल्याण.
गजानन महाराज शरण आहे.
निघालो मी कैलासी.
शिवसुता भजावे सकल जनी, शिवसुता भजावे सकल जनी, शिवसुता भजावे सकल जनी. विघ्न विनाशक मंगलमूर्ती, विघ्न विनाशक, विघ्न विनाशक, विघ्न विनाशक मंगलमूर्ती, दीनांचा कैवारी शिवसुता भजावे सकल जनी, शिवसुता भजावे सकल जनी, शिवसुता भजावे.
होता.
हा मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया गए परदेस, मोरे सैया गए परदेस, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे. मोरे सैया, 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 मोरे सैया गए परदेस, मोरे सैया गए परदेस, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे. तासे कहूँ सजनी उधर मोहे आवित, तासे कहूँ सजनी.
कासे कहूँ सजनी, कासे कहूँ सजनी, डर मोहे आवत। गली गली ढूंढत मनवा मूरत, गली गली ढूंढत, गली गली ढूंढत, गली गली ढूंढत मनवा मूरत, ना तड़पाओ मोरे सैया, ना तड़पाओ, ना तड़पाओ, ना तड़पाओ मोरे सैया, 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 मोरे सैया गए परदेस, मोरे सैया गए परदेस, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे। कासे कहूँ सजनी डर मोहे आवत, कासे कहूँ सजनी, कासे कहूँ सजनी, कासे कहूँ सजनी, डर मोहे आवत। गली गली ढूंढत मनवा मूरत, गली गली ढूंढत, गली गली ढूंढत, गली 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 ढूंढत मनवा मूरत, ना तड़पाओ मोरे सैया, ना तड़पाओ, ना तड़पाओ, ना तड़पाओ मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया गए परदेस, मोरे सैया गए परदेस, पिया याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए दिन रे। मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया, मोरे सैया गए परदेस, मोरे सैया गए परदेस, पिया की याद सताए दिन रे, पिया की याद सताए सुन रे आपकी याद सताए. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम महादेव.
कुठं जाल? जिथं जिथं तुम्ही जाल तिथं तिथं तुमच्या मागोमाग हा थोर सम्राट भस्मासूर तुमच्या होय.
ए भस्मासूर, या शिवशंकरानं तुला वरदान दिलं, ज्याच्या कुणाच्या मस्तकी तुझा वरद हस्त येईल. ती व्यक्ती असू दे अथवा कुणी असू दे, तात्काळ जाळून भस्मसात.
आणि याची प्रचिती मला तुमच्यापासून घ्यायचंय.
शिवशंकर म्हणजे कोण याची पुरती कल्पना आहे. प्रचिती घेण्यासाठी अखिल विश्व तुझ्या डोळ्यासमोर उभा असताना हा महाघटना करतोय. जा, वरदान माघारी जा.
कदापि माघारी जाणार नाही, कारण या विश्वाच्या ठिकाणी हे शिवते सतेज आहे, हे शिवते निश्चयच मला करायचं आहे.
हे भस्मासूर, शिव म्हणजे अनादि आहे, शिव म्हणजे अनंत आहे.
होय
आदि शून्य, मध्य शून्य, ऊर्ध्व शून्य, चतुर्थ शून्य, पंचाक्षर शून्य याचा आदिबीज असणारा शिवशंकर या विश्वाचा महापुरुष गणला जातो. तो सतेज आहे. असं असताना देखील तू निस्तेज बनण्याचं धाडस करतोय.
होय, या आता कोणत्या तऱ्हेनं माझा जो विनाश करणार आहे, प्रत्यक्षानं या भस्मासुराला पाहायचंय.
अर्थात विनाश कर. अरे भस्मासूर, वरदान मी दिलंय, मी तुझा बाप आहे.
काय ते
एक गोष्ट विसरू नकोस, ज्यानं वृक्ष लाविला, ज्यानं ज्या वृक्षाला खतपाणी घातलं, तोच वृक्ष लावणाऱ्यावर समजा कोण माणूस पडत असेल.
काय ते
ज्यानं वृक्ष लाविला त्याला तो तोडण्याचा अधिकार पोहोचतोय. आणि या वृक्षाची पाळामुळं किती खोलवर आहे हे प्रत्यक्षात.
या रे.
आहा शिवशंकरा गौरी हरा, शिवशंकरा गौरी हरा, महादेवा डमरू धरा, महादेवा डमरू धरा, शिवशंकरा गौरी हरा, शिवशंकरा. मदनांतका त्रिशूलधरा, मदनांतका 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 त्रिशूलधरा, शशिशंकरा व्याघ्रापरा, शशिशेखरा व्याघ्रांबरा शिवशंकरा.
वारे विश्वाच्या महादेवा, पलायन करून गेलाय. कुठेही जा, तुझा मार्ग सोडणार नाही. पण आश्चर्य, शिवशंभू महादेव आणि भस्मासूर यांचा तुंबळ संघर्ष सुरू असताना आमच्या या संघर्षात मध्यंतरी
फार दूरवरून पाहिली तुमचे पराक्रम आणि एवढी पराक्रमी व्यक्ती कोण बरा म्हणून जवळीकता साधण्यासाठी माझं आगमन झालं.
वा
वा, सुंदर, प्रश्नच नाही तुमच्या पराक्रमाबद्दल.
काय कशाबद्दल? पण मला सांग, हे एवढं अप्रतिम सौंदर्य, या सौंदर्याला नाव काय?
मोहिनी.
मोहिनी.
हा हा
हे मोहिनी, त्याला जाऊ दे बाजूला.
हा
आता नेत्रासमोर माझ्या तू आले, अर्थात मनी निश्चय केला, निर्धार केला, धनुसम्राट भस्मासुराची अर्धांगिनी कुणाला बनवावी?
हा, असा कोणता? काय म्हणून?
हे मोहिनी तुला.
काय, आम्ही सुद्धा तुम्हाला पाहिलं आणि तुमच्याबद्दलची आपुलकी, जिव्हाळा, प्रेम आमच्या अंतरी निर्माण झालं आणि माझं मन मला सापडलं.
होय. काय सांगते? काय काय?
ते का असेल? तुझे माझे माझे तुझे प्रेम खरे,
हा, वा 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 वा,
तुझे माझे माझे तुझे प्रेम खरे, तुझ्यासाठी माझा जीव
माझ्यासाठी वा वा वा,
माझा जीव झुरे, तुझ्यावरी माझा जीव झुरे, तुझे माझे माझे तुझे प्रेम खरे,
परत सांगते
तुझे माझे माझे तुझे, तुझे माझे माझे तुझे प्रेम खरे, तुझ्यावरी माझा जीव झुरे,
तुझे माझे वा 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 वा.
माझा जीव झुरे, तुझ्यावरी माझा जीव झुरे, जशी नशेची धुंदी सडी,
हे मोहिनी आवडलं.
जशी नशेची, जशी नशेची, जशी नशेची भृंगी सखी.
वा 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 वा
तसे प्रेम हे माझे वारे, तसे प्रेम हे, तसे प्रेम हे, तसे प्रेम हे माझे वारे.
वा वा वा.
काही सुचेना खाणे पिणे, काही सुचेना, काही सुचेना, काही सुचेना खाणे पिणे, सर्वस्व तुझला पाहिले सारे.
चला. वा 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 वा.
सर्वस्व तुझला, सर्वस्व तुझला, सर्वस्व तुझला पाहिले सारे. तुझ्यासाठी माझा
माझ्यासाठी. वा वा वा
माझा जीव जडे, तुझ्यासाठी माझा जीव जडे, जीव जडे, जीव जडे.
वा वा वा. ए मोहिनी, आवडलं तुझं हे अप्रतिम गायन सुद्धा आवडलं, तुझ्या मनातील भाव सुद्धा मला कळले.
काय ते? हा हा
पण आपण पाताळ भुवनाच्या ठिकाणी गेल्यानंतर विवाह संपन्न करूयात.
हा
पण तुझं ज्यावेळी इथं आगमन झालं, आल्या आल्या तुझा जो मी पदन्यास पाहिला आणि तो पदन्यास पाहून मनाला असं वाटू लागलं, मला जर का असं सुंदर नृत्य शिकवणारी कुणीतरी असती तर मी सुद्धा सुंदर नृत्य.
हा हा. कसं? ओ हस्ती कशाला, मी शिकवेन ना तुम्हाला.
काय सांगते?
पहिल्यांदा तीनच प्रकार.
हा हा
पहिला प्रकार, कमरेतून जरा मोडल्यासारखं करावं. हो, नीट लक्ष द्या. असं असं. हा, हा पहिला प्रकार झाला.
हा पहिला प्रकार.
दुसरा प्रकार, असे हस्त पकडायचे.
दुसरा प्रकार. ए ए ए ए जरा थांब. नृत्य.